नमस्कार, आपण पाहत आहात news one washim आणि सुरुवात करतोय एका अत्यंत दुःखद आणि हादरवून टाकणाऱ्या बातमीनं. दारव्हा रस्त्यावर आज सकाळी एक भीषण अपघात घडला आहे. भरधाव बोलेरो पिकअपने दोन दुचाकींना जबर धडक दिल्याने दोन दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना वीज वितरण कंपनीच्या पॉवर हाऊसजवळ घडली असून अपघातानंतर बोलेरोचा चालक वाहन घटनास्थळी सोडून पसार झाला. मृतांमध्ये नाना जयसिंगपुरे आणि सुभाष चव्हाण यांचा समावेश आहे. दोघेही वेगवेगळ्या दिशेने जात असताना भरधाव पिकअपने दोघांचीही दुचाकी उडवली. घटनास्थळी तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आलं. लोकप्रतिनिधी विनोद खोंड यांनी अपघातग्रस्तांना स्वतःच्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलं. जखमींमध्ये जया जयसिंगपुरे आणि प्रभू राठोड यांचा समावेश असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रभू राठोड यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना अमरावती येथे हलवण्यात आलं आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृतक सुभाष चव्हाण हे शिक्षक होते, तर नाना जयसिंगपुरे हे पशुसंवर्धन विभागात कार्यरत होते. या प्रकरणाचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस करत असून फरार चालकाचा शोध सुरू आहे. नबदेक सिक्स्टीन टू.